आज भारताने I C I सीच्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये दोनशे चौपन्न रन जिंकलेले आहे सहा विकेटमध्ये आणि न्यूझीलँडचे दोनशे एक्कावन्न रन होते, त्यानंतर त्यांच्या सात विकेटा होते. आणि आज Bharat I C C champion world cup आणि भारत जिंकल्यानंतर त्यांचं त्यांचं स्व जडेजा, विराट, हार्दिक पांड्या यांचे पण स्वागत केलेले आहे. भारत हा आज I C C world cup जिंकलेला आहे. सर्वांनी सर्वजण त्यांचे कौतुक करत आहे. टीम इंडियाने खूप छान खेळलेले आहेत. त्यानंतर जय शहानी राहुल, Virat Kohli हर सर्वांना, मोहम्मद शमी पण खूप चांगला खेळलेला आहे. खूप चांगल्या प्रकारे खेळलेले आहेत. टीम इंडियाने खूप चांगले रन काढलेले आहेत. आज ऐतिहासिक दिवस आहे जो Bharat I C C world cup जिंकलेला आहे. त्यानंतर जय शहाने Rohit sharma Rohit sharma यांनी पण खूप चांगलं कामगिरी दाखवलेली आहे. भारताचे कॅप्टन, टीम इंडियाचे कॅप्टन Rohit sharma, पब्लिकने पण खूप माहोल केलेला आहे. चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस फायनल आज इंडिया जिंकलेली आहे आणि सर्व टीमचे कौतुक हे केलेले आहे. चॅम्पियन ट्रॉफीमध्ये जिंकलेल्या सर्वांना व्हाईट कोटमध्ये शुभम गिल यांना घातलेलं आहे. यांच्या सर्वांचं कौतुक केलेलं आहे. श्रेयस अय्यर यांचं पण स्वागत केलेलं आहे.
जडेजानी खूप चांगला आखरीच्या बॉलमध्ये ते चौका मारून टीम इंडियाला जिंक जिंकवलेलं आहे. Virat Kohli खूप चांगल्या प्रकारे खेळलेला आहे. हार्दिक पांड्या पण चांगल्या प्रकारे खेळलेला आहे. ऑलराऊंडर प्लेअर आहे तो.
आइए आइए.
I C C trophy जशी जिंकली इंडिया, तसे सर्व लोकांनी आपापल्या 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 सिटीमध्ये फटाके फोडून खूप आनंद केलेला आहे.
करना.
हे बघा, पब्लिक आपली कशी एकदम बाहेर जाऊन इंडिया इंडिया करत आहे.
इंडिया थोड़ा
सर्व लोक स्टेडियमच्या बाहेर येताना जल्लोष करत आहेत, इंडिया इंडिया.